नमस्कार. आज जी मीटिंग होती ती कशा संदर्भात होती?
लोकनेते दिबा पाटील यांचं नाव नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ द्यावं याबाबतची आजची बैठक बोलवण्यात आली. तसेच त्या ठिकाणी होणारे रोजगार हे बेरोजगार तरुणांना रोजगार मिळावा ही त्यामागे भावना होती आणि यावर अतिशय चांगल्या प्रकारे चर्चा झाली आणि संपूर्ण एक रॅली आम्ही त्या भागात काढणार आहोत आणि त्या रॅलीमध्ये कमीत कमी 1000 गाड्या कार असतील आणि 1-2 हजार मोटरसायकल असतील. आम्ही केवळ कुठल्या प्रकारे कोणाचा द्वेष म्हणून नाही किंवा निषेध म्हणून नाही, तर या सरकार केंद्र आणि राज्य सरकारचं लक्ष वेधण्यासाठी ते करणार आहोत. कृपया याची नोंद घ्यावी.
कशा पद्धतीने नियोजन असणार आहे?
नियोजन आहे वाशी रेल्वे स्टेशनपासून आम्ही तिथून पहिल्यांदा जमा होणार, तिथून 11 वाजता आम्ही निघणार आहोत आणि शांततेच्या मार्गाने कुठल्या प्रकारे घोषणा न करताना आमचे झेंडे जे आहेत पूर्वपासूनचे ते आम्ही लावून आम्ही त्या भागात फिरणार आहोत.
समाज बांधवांना तुम्ही काय सांगू शकता?
समाज बांधवांना सांगेल, एक संघ जर राहिलो तर कुठल्याही गोष्टी यशस्वी होत असतात. नव्या मुंबईचं आंदोलन दिबा पाटलांनी तो आदर्श आम्हाला दाखवले, तोच आदर्श या ठिकाणी ठेवावा अशा प्रकारचा आम्ही या ठिकाणी जनतेला विनंती करतोय. आणि 15 ऑगस्ट नंतर पूर्वी किंवा अगोदर दिबा पाटला विमानतळाचं जेव्हा सुरू होईल त्यावेळी दिबा पाटलांच्या नावाची घोषणा होईल असा आशावाद करूया.
अच्छा, त्यानंतर म्हणजे समारोप कसा करणार, म्हणजे कशा पद्धतीने असणार, जरा सविस्तर सांगितलं तर बरं होईल, जेणेकरून ही गोष्ट आहे ना सर्व जगा याच्यामध्ये जाणार आहे समाज माध्यमात.
समारोप असा आहे की जर आम्हाला निश्चिती झाली तर त्या दिवशी आम्ही आमचा बँड वाद्य वृंद सगळं घेऊन आम्ही तिथे येऊ आणि दिबांचं नावाचा जो जयघोष होणार आहे ती संपूर्ण हे जग पाहू शकेल की लोकांना बहुजन समाजाच्या लोकांना किती आनंद झालेला आहे. ज्याप्रमाणे दिबानी या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकर समता विचार घेऊन पुढे आले, त्याचप्रमाणे ते समतेचा विचार सगळ्या जगात पोचेल आणि ज्याने निष्ठुरपणे निस्वार्थपणे कार्य केलं त्याचं नाव या विमानतळाला लागतो, हा स्वाभिमान जागा राहील.
अजून काय कोणाला बोलायचं का?
चला.
दादा, तुम्हाला काय बोलायचं आहे?
वसा घेतलाय भूमिपुत्र गावानं, वसा घेतलाय भूमिपुत्र गावानं आणि विमानतळ चालू होईल दिबांच्या नावानं.
या ठिकाणी कमिटीचा या ठिकाणी फक्त 2च मिनिटं घेतो. खरं तर गेल्या 4.5-5 वर्षापासून या ठिकाणी आपण प्रचंड ताकदीनं दिबांच्या नावासाठी आपण सदैव मेहनत घेतोय. आपल्याकडे आता प्रॅक्टिकल.
संजय पाटील आहेत आमचे, रमेश पाटील आहेत, रमेश म्हात्रे आहेत, पण उत्तम दादा आहेत, पण आमच्याकडनं 25 कार आणि 50 बाईक दिले.
दादा, बोरिवली 25 सांगतो, तुम्ही लोकांनी समोर आला पाहिजे. 4 कार आपण दिलं तर गाव आहे तो.
आमचे 25 तुमचे 100 पाहिजे कमीत कमी. 25 का? ठीक आहे. नेक्स्ट, नेक्स्ट, अजून दुसरं कुठलं? हा, या सचिन दादा बोलता का?
भूमिकन्या शक्य तेवढ्या आमच्या गावातून जमेल तसं आम्ही नेतृत्व करून आंदोलनाला आलो. मशाल रॅली, साखळी आंदोलन. तर तेव्हापासून आम्ही सतत दिबा पाटील जिथे तिथे मिटिंग आंदोलनाच्या सोबतच असतो आणि दादांना आमचा नेहमी पाठिंबा असतो. तर आता 4 वर्ष होत आली, मला वाटते आता आपण थोडं अग्रेसिव्हपणे आपलं आंदोलन करायला पाहिजे, जेणेकरून केंद्र शासनापर्यंत आपलं म्हणणं आणि आपला आवाज पोहोचायला पाहिजे. हे असं आपण किती वर्ष मिटिंग आणि किती वर्ष असं ठरवत राहणार? तर थोडं आता आता करणारच आहोत आपण आंदोलन 24 जूनला, तर थोडा आपला अग्रेसिव्हपणा स्थानिक भूमिपुत्र आणि भूमिकन्यांचा पोहोचायलाच पाहिजे. आणि ते बोलतात, ते बरोबर बोलतात की आपण थोडे शांत झालो, थोडे थंड झालो म्हणजे 24 तारखेलाच का? तर सतत ती आपली मागणी आहे, ती मागणी आपली जसं का आपली एखाद्या दिव्याची ज्योत, ती मशालीची, ती तेवत ठेवायला पाहिजे. तर त्यांना काय वाटते, हा एक मूठभर स्थानिक भूमिपुत्र आहे, काही नेत्यांचं म्हणजे म्हणणं आहे, आपण त्यांच्यासाठी आता स्थानिक भूमिपुत्र आहोत. मुठभर म्हणजे जे मूठ आपली जी पोळी तर किती आहोत हे त्यांना दिसायला पण पाहिजे की नाही. तर थोडे अग्रेसिव्ह व्हा, अमुक अमुक तारखेलाच काय केला पाहिजे. तर हा आंदोलन आपला जोपर्यंत नामकरणाची घोषणा होत नाही तोपर्यंत आपला स्थानिकांचा अग्रेसिव्हपणा.
एकच सूचना आहे की मी त्या दिवशी दशरथ दादाला पण बोललो, चुनाभट्टी आले असताना, आपण जेव्हा विमानतळ, आंतरराष्ट्रीय विमानतळाचा नामकरणाचा विषय घेतो आणि आपण पहिल्या सभेपासून आपण जी प्रेस कॉन्फरन्स घेतली ती फक्त लोकल न्यूज चॅनल, आपलंही एकही इंग्लिश पेपर किंवा टाइम्स इंडिया, इंडियन एक्सप्रेस किंवा इंग्लिश न्यूज चॅनल आपली बातमी जात नाही. मी दशरथांना त्यावेळी पण बोललो, आता आम्ही पैसे काढतो 2-2 5-5 हजार, पण पेड न्यूज ती दिल्याशिवाय काय होणार नाही. जेव्हा एखाद्या दिल्ली एअरपोर्टमधला माणूस विमानात बसतो, पेपर वाचतो, जेव्हा आपली बातमी त्या पेपरला जाईल, आंतरराष्ट्रीय होईल, तिचा गौरव आंतरराष्ट्रीय होईल, तेव्हा आपल्याला दखल घेतली जाईल. हे न्यूज चॅनल इकडे ते लोकल आवाज ते काय ते लिमिटेड असतं, त्यांची मर्यादा असते. एक दोन मराठी चॅनलवाले मॅने न्यूज घेतात आणि हिंदी चॅनलवाले एकदाच न्यूज दाखवली एवढ्या 2-3 वर्षाच्या आंदोलन काळात. तर माझी कृती समितीला पण विनंती आहे, तुम्ही या भूमिकेवर जर नाही आलात तर आपलं आंदोलन किती पण आपण नाचू येते, त्याची दखल आपण आंतरराष्ट्रीय विमानतळ नामकरणाचा मुद्दा घेऊन सुद्धा आणि न्यूज महाराष्ट्राच्या बाहेरच जात नाही. ती जोपर्यंत आंतरराष्ट्रीय न्यूज होत नाही तोपर्यंत आपले कितीही प्रयत्न केले तरी मी माहिती.
त्यांच्याकडे 2 लाख कॅन्डिडेट नाही आहेत, कुठेतरी आपल्याला पण मिळतील, तेव्हा तो जागरूक होईल आणि ते येईल.
आणि जसं पहिलं आंदोलन झालं तसंच आंदोलन हे झालं पाहिजे, नाहीतर आंदोलनाचा फज्जा व्हायला नको. नाहीतर व्हॉट्सअपवरती तुम्ही आंदोलनाचे ठरवाल 1 जून, 24 जून, आणि ती पोरा आपली कधी क्लिक करतील पटकन हे सांगता येत नाही. तर कृपया प्रत्येकाने फील्डवरती जाऊन पोरांना, तरुणांना जागृत करा आणि हे आंदोलन यशस्वी कसं होईल याची जागरूकता करा. एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो.
खूप खूप धन्यवाद उत्तम दादा. माझी विनंती असेल की आपल्याकडे, कारण की सर्व भागातनं प्रतिनिधी आलेले आहेत, प्रत्येकाला बोलण्याची संधी मिळणार आहे. आपण थोडक्यात आपलं जे 24 जूनच्या दिवशी आपलं काय सहभाग असणार आहे, कशा पद्धतीचा सहभाग असणार आहे, त्याच्यावरती आपण भाष्य करूया, अशी माझी सगळ्यांना विनंती राहील.
कोर्टला किती माणसं येतील ते सांगा, किती गाड्या येतील ते.
मग दादांनी जसं टार्गेट दिलं, त्यांच्या गाड्या किती येणार आहेत त्या पद्धतीचं टार्गेट प्रत्येकाकडनं अपेक्षित असेल असं आवाहन आहे. चुनाभट्टीवरून आलेले आमचे सहकारी धीरज कालेकर.
नमस्कार, जय दिबा. मी अगदी या नामकरण आंतरराष्ट्रीय विमानतळ.